लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
शहर आणि परिसरात पोलिसांकडून कत्तलीसाठी जाणाऱ्या गोवंशांची तपासणी मोहीम सुरूच आहे. मंगळवारी तेवीस जुलै रोजी सायंकाळच्या सुमारास पेठरोडवरून जाणाऱ्या एका ट्रकची संशयावरून झडती घेतली असता त्यात बावीस गोवंश आढळून आलेले आहे. म्हसरूळ पोलिसांनी ट्रक चालकाला अटक करत त्याच्याकडून गोवंशांची सुटका केली आहे. त्याच्या ट्रकसह आठ लाखाचा मुद्देमाल या कारवाईत जप्त करण्यात आलेला आहे. कत्तलीसाठी नेणाऱ्या गोवंश जनावरांची म्हसरूळ पोलिसांनी सुटका केलेली आहे. पोलीस अंमलदार राजाराम भोये यांच्या फिर्यादीनुसार ट्रकमधून जनावरांची वाहतूक होत असल्याची माहिती मिळाली असता पोलिसांनी सदर ट्रक पेठरोडवरील राऊ हॉटेलजवळून जात असताना सापळा रचून अडवला. त्याची झडती घेतली असता मागील बाजूस मोठे बारदान बांधून त्यात बावीस जनावरे कोंबलेली आढळली. गोवंश कत्तलीसाठी नेत असल्याचा प्राथमिक अंदाज पोलिसांनी वर्तवला. या प्रकरणी म्हसरूळ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. पोलिसांनी या कारवाईत ट्रकसह सुमारे आठ लाख वीस हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करत ही गोवंश कुठून खरेदी करून कोणाकडे विक्रीला जात होती याचा पोलीस शोध घेत आहे. Sanjay Parmar, Nashik news, Nashik.